सगळे मंडळ वीस आले.
जय भीम सर्वांना. आजची जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापाशी जी एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त जी आढावा बैठक आयोजित केली होती, ती याच्यासाठी होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी तेरा एप्रिलला रॅली असती ती कोणत्या स्वरूपात व्हावी, तसेच चौदा एप्रिलला मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळातर्फे जी भव्य दिव्य मिरवणूक असते त्याचं स्वरूप कसं असावं यासाठी आजची बैठक आयोजित केली होती. याच्यातून मिरवणूक असो किंवा रॅली असो ही उत्कृष्ट आणि खूप मोठ्या प्रमाणात आयोजित केली आहे. हे आजच्या बैठकीत ठरलेलं आहे, शांततेत ठरलेलं आहे.
म्हणजे सर्वांच्या मते काय निर्णय काय झाला शेवट?
सर्वांच्या मते संपूर्ण बार्शी शहर तालुक्यातील सर्व भीमानुयायी महिला उपासक उपासिका तसेच पुरुष मंडळी सर्व लोक त्या रॅलीमध्ये तेरा तारखेच्या सायंकाळी चार वाजता सहभागी मोठ्या प्रमाणात होणार आहेत व त्याच्यातून चांगला संदेश जो देता येईल तो देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे.